प्रयोगाचं नाव आहे धातूचे आकुंचन व प्रसरण.
हं.
साहित्य: चिमटा, धातूची तार, धातूचा गोळा, मेणबत्ती.
साहित्य. हं. काय कृती काय केली आधी?
आपण पहिल्यांदा धातूची तार घेतली
धातूच्या तारेचं त्याचं काय केले तुम्ही? कडे बनवून घेतले. बरं.
आणि धातूचा गोळा घेतला. आपण याला आपण याला या तारेतून आरपार जातो का ते पाहूयात.
मोठ्याने. हं.
आता आपण या धातूच्या गोळ्याला उष्णता देऊया. आता उष्णता द्यायला आपण थांबूयात आणि या धातूच्या तारेतून धातूचा गोळा जातोय का ते पाहूया.
बरं. हां. आता तो धातूचा गोळा झाला.
हा गोळा जात नाही,
याचं कारण काय?
कारण जेव्हा आपण उष्णता देतो तेव्हा त्याचं प्रसरण होते आणि जेव्हा उष् झाले त्या धातूच्या तारेतून आरपार जात नाही.
गोळ्याचं प्रसरण झालं म्हणून तो कड्यातून गेला नाही. बरोबर. आणि आता समजा त्याला गार केला. आता धातूचा गोळा
थंड झाला.
थंड झालाय. आता जातोय का तो? नीट नीट टाका. नाही झाला थंड अजून. थंड होऊ दे. बरं, बघा आता. म्हणजे धातूचा गोळा आता थंड झाला तर त्या कड्यातून तो आरपार जातोय.
झाला.
का बरं तो आरपार जातोय आता?
कारण जेव्हा आपण उष्णता देतो तेव्हा त्याचं प्रसरण होते आणि जेव्हा उष्णता काढून घेतो तेव्हा आकुंचन होते.
उष्णता. हां. बरं.